सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा.
चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे लासलगाव विंचूर. आवक आठ हजार तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार चारशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे सिन्नर. आवक एक हजार एक हजार आठशे पंधरा क्विंटलची, कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार दोनशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे सिन्नर नायगाव. आवक पाचशे दोन क्विंटलची, कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार एकशे एकोणनव्वद रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे राहुरी वांबोरी. आवक चार हजार एकशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे चांदवड. आवक तीन हजार दोनशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार कमीत कमी दर सातशे पंचेचाळीस रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार दोनशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर एक हजार आठशे साठ रुपये.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा, आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.